तीस रुपये मेथी, तीस रुपये मेथी. ते आपलं घर. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण नाशिकमध्ये आलो, नाशिक रोडला आपल्या काकांकडं. हे आपले काका. हाय बोला काका,
हा हाय.
हाय बोला. टी व्हीवर दिसाल बरं का युट्यूबला.
या सर.
हा मग चालतं.
नको.
अहो गावाकडचे माणूस आहे. <laughs> हे गाय घेतलेलं आहे मस्त. इकडे शेती मस्त, पावसाचं वातावरण झालेलं आहे आता. हे बघा आबूट आलंय पूर्ण, वाजले ढगबा. हे असे मस्त वा हेलिकॉप्टर फिरायला लागले, हेलिकॉप्टर फिरायला लागले म्हणजे पाऊस आले. आमच्या इकडे हेलिकॉप्टर बोलतो, तुमच्या इकडे काय बोलतो सांगा फक्त. भारी एकदम मस्त. आता इकडं पूर्ण नाशिक रोडला आहे, इकडं पूर्ण भाताची शेती झालेली आहे, भात लावणी झालेलं आहे, पूर्ण पाणी पाणी आता इथे. गायींसाठी गवत घ्यायला जायचंय तिकडनं. आज गाडीवरच आलो आपण इकडं, मस्त एक नंबर. आणि मागेच रेल्वे ट्रॅक आहे, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर जवळच आहे मस्त असं इथून मागं. समोर तिकडं पाऊस चालू पण झालाय वाटतं, थोडं थोडं दिसतंय लांबून.
हे इकडे लावले बघा कोपऱ्यात.
हा ना तेच तर.
हो, इथं कोपऱ्यात लावले ना ते. मग
हा ह्या काकू आपल्या सीताफळ लागले पा झाडाला, भरपूर लागलेत.
हा एक.
एकाडी पत्त्याचं झाड आपलं इकडं. आता गायींसाठी चारा काढायला जायचं होतं, पण मग नेमकी पाऊस आला आणि पूर्ण चिखल चिखल झालेला. आता आधी थोडं पाऊस नसता आला तर गेलो असतो आपण काढायला. हे आंब्याचं झाड इकडं पाहू शकतो तुम्ही, भरपूर पाऊस चालू आहे. आम्ही इकडं पावसाची वाट बघत होतो, पण पा इकडनं पूर्ण मोकळं झालं, ढग पूर्ण इकडं. आता इकडनं असे समोर चाललेले आहेत. ओमकार भाई. मित्रांनो, जर तुम्ही अशा शेतामध्ये गोटा बिट्टा बांधत असाल ना तर हाईट पाद असतं का, कारण की विचूकाटे पण मध्ये घुसतं आणि गायींवर त्यांचा परिणाम होऊ शकतो किंवा आपल्या जनावरांवर परिणाम होऊ शकतो. बाकी तर काय हवामान तर एकच नंबर आहे इकडं. नाशिक रोड म्हणजे नाशिक रोड आहे.
हा तो काय कालच तसंच झालं.
तिकडंच होतोय पाऊस. हा हे काय इकडनं पूर्ण खुला पण झाला,
हम्म.
पाऊस चालू झाला आता तिकडं. घाबरले बा, जोरात चालू झाला पाऊस. आम्ही तेवढ्यात मध्ये आलो. इकडं पण आहे भरपूर जोरात चालू झाला.
भाजी काढून आणून ठेवलेली शेतात मस्त फ्लॉवर आहे.
हा ना, ते पण करून मग पण मग ते वर्षभर जातं का?
हे आमच्या काकू नाशिक रोडच्या.
तिकडे किती आहे का घरी? किती गाई आहे?
त्यांच्याकडे काय तीन चार आहे.
आता पाऊस चालू आहे म्हणून थांबलोय, नाही तर काकू जाणार होता आता गवत आणायला गायींसाठी. हा हा येईल बरं का, तुम्ही पण याल फोनवर आज.
व्हिडिओ काढतो. काय गप्प बस.
हा खरंच,
तुम्ही व्हिडिओ बघता ना त्याच्या?
मग त्याच्यात येईल पहा, आज इकडचा Vlog येईल, आम्ही आलो होतो त्याचा. इकडं मांजरी पण आहे, पण एकमेकांशी भांडतायत ते आता. ती त्याला मारती, हिला मारती. हे बघा किती क्यूट दिसतंय. घाबरतायत त्या कॅमेऱ्याला. निळे डोळे मस्त त्यांचे. हम्म. दादा आला आता गाडी घेऊन, भाजी आणली त्यांनी, मेथी आहे, कांद्याचे पाते, आता दोन घेतोय त्या.
मी नको घेऊ, मी चांगली
पाऊस थांबलाय आता, भरपूर जोरात आला होता पाऊस.
हॅलो,
आता वातावरण पूर्ण क्लिअर झालं आहे.
कोणती?
घरी चिखलामधनं चाललं आता बांधावर ना. काकू गेले तिकडं, मजा येते पण इकडं. आता काकू गेलाय गायींसाठी पेंडा काढायला, पेंडा बोलतो गवत काढायला. पूर्ण बांधावर पण मग चिखल चिखल झाला. आताच पाऊस पडून गेला ना, म्हणून ओंकार येतोय मागून हळूहळू पडण्याच्या भीतीने. हे पहा इकडं काकू हे काढून ठेवलंय. घेऊन जाऊ का काकू काही?
काय नाही, ते चुकलं
अजून न्यायचंय का? ते पण न्यायचंय का?
कापायचं ते कापीत नाही तेवढं आणते.
अजून कापताय का? इकडं आहे थोडंफार चिखल नाही इकडं. विदाऊट चप्पलच आले तुम्ही.
नाही चप्पल आहे नाही, पण चप्पल नाही घातली.
हा
चप्पल नाही.
हे काय लावलंय?
सोयाबीन.
हे हे बघा, हे सोयाबीन लावले तिथं. हा
सोयाबीन चिल्ली का?
हा सोयाबीन चिल्ली. इकडनं तिथपर्यंत पूर्ण सोयाबीनच आहे. भारी इकडं.
बघा ना, डायरेक्ट खाली जाशील.
नाही नाही एवढं हे नाही,
पूर्ण काळी भोर माती.
काळी माती पूर्ण. हो का तिकडं?
हा ना, घेतो मी. हे बघा, ते आपलं घर, इकडं दुसरे, इकडं काकू गायींसाठी वाढवलेलं आहे सध्या गवत. गवत काढून आणता इथं, मग ते तिकडं घेऊन जायचं. हम्म किती दिवस जातो? एक दिवसच जात असेल फक्त, पाच मिनिटात.
अरे पाच मिनिटात संपत आहे.
<laughs>
जनावर आहे ते.
असं आता वातावरण मस्त झालं, पाऊस पडून गेलाय मस्त.
हं.
हा हो, उभी काढा. आलो आता पेंडा घेऊन तिकडनं गायींसाठी. इकडे खराब झालं आपलं पूर्ण शर्ट. ठीक आहे, काही नाही, चालतं. ना मित्रांनो, दूधवाल्यांचं फक्त पैसा दिसत असेल किंवा किती कमवतो वगैरे, पण त्याच्या मागं मेहनत किती असते ना, ती आपण तिथं गेल्यावरच समजतं बा. जसं आता दोनच गाय, पण त्यांच्यासाठी पण एवढी मेहनत आहे. तर आता आपण जाऊयात दादांची किंवा हे भाजीचं दुकान लावलंय तिथं जाऊयात. हा, जत्रा हॉटेलकडनं. तर मग आता तिकडनं जाऊ आणि दादालाही मदत करू थोडंसं भाजी विकायला. आता चाललोय दादाकडं, दादाकडं जाऊन येऊ, दादाकडे जाऊन येऊ. आता भाजी बिजी विकायला मदत करू जर त्याला लागली तर. रस्ता बघा, एक नंबर वातावरण झालंय आता. पण इथून काही ट्रेन येत नाही, नाही ट्रेन पण जाते मित्रांनो.
आपलं नाव आहे नाशिकचा सेंट्रल जेल, मध्यवर्ती कारागृह.
दादाने लावली इकडं. आता आम्ही बसलो भाजी विकायला.
गर्दी आहे.
मग अशी भरपूर गर्दी झालेली म्हणून करता नाही आलं. इकडं फ्लॉवर लावले, मेथी,
बीट वीस ला पाच.
इकडं ओमकार भाई विकतोय,
नाही नाही, सुट्टे होणार नाही का?
इकडं भाई,
शेवटचे दोन उरले आता. नाही ना, आता तेवढेच द्यायचे.
इकडं ओमकार भाई फ्लॉवर विकतायत. इकडं मेथी आहे, कांद्याची पात ठेवली आहे. परत अजून तिकडं मार्केट आहे. वेळ होत आली अजून. चला तीस रुपये मेथी, तीस रुपये मेथी.
चला तीस रुपये मेथी, तीस रुपये मेथी.
माले.
अच्छा, गर्दी कमी झाली तर व्हिडिओ बनवता येते.
ला माल भारी, माल भारी.
<laughs> आत्ता आहे मेथी विकतो इकडं. कांद्याची पात आहे.
हा फ्लावर घ्या इकडे, चला वीसला एक, तीसला दोन, तीसला दोन.
आपली कांद्याची पात सर संपली, मेथी उरलेलं आहे. हे आंबट चुका पण संपला, कोथिंबीर पण संपली.
माल भारी, माल भारी.
तीस रुपये मेथी. फ्लॉवर वगैरे गेली, आता मेथी उरली फक्त आमची. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे.
हा मेथी घ्या, चला इकडे, तीस वाली वीस, तीस वाली वीस. चला मेथी.
पाऊस आलेला आत्ता, आता छत्री लावली, मेथी उरली आहे. आता मेथीचा थोडासा का स्टॉक उरलेला आहे, चार पाचच उरलेला आहे मेथ्या, बाकीचे झालेलं आहे.
दे ना बाप्पा दादाकडे.
आत्ताशी साडेआठ वाजले आणि आत्ताशी आमचा सगळा माल विकला गेला. एक मेथी उरली, हा ती आम्ही घरी घेऊन चाललो.
फिनिश झाला. शेवटची ती आता आम्ही घरी घेऊन चाललो. फिनिश करून टाकला.
हा हा ना, दादाकडनं
दादाकडनं दक्षिणा घेतली. दक्षिणा देऊ का बाळांनो तुम्हाला?
नको. हे काय बाई भेटली आम्हाला दक्षिणा.
हे मामांनी एवढी दक्षिणा दिली आधीच बरोबर. काय काय दिलं?
मेन काम.